तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा. मनोभावे वारकऱ्यांची सेवा करणार आहे सेवा पथक पाहिलं का?
आता तू फोन केला तर माझी दाजींनी.
पडत्या पावसामध्ये वडापावाची वाटप बघितलं का? हे कसे
ए गोटे इथे आहे बघ, मी ड्रायव्हरला फोन केलाय.
पाहिलं, सुंदररित्या वारकऱ्यांची चाललेली मनोभावे सेवा आणि एकंदर हे वारकरी पाहिलं, वडापावासाठी आलेले वारकरी.
अहो रिकामी पण असते.
नाही नाही नाही, ती लागती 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 ती. पलीकडे जावा.
चला मामा, थांबू नका, थांबू नका.
ए वडे आण रे.
मध्ये नका, मध्ये नका घेऊ.
ए अवधूत कुठे गेला? ए अवधूत विकास जाईल मध्ये शिरले.
बाबा किती वेळा मध्ये येत आहे? चला चला पुढे चला, गरम आहे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं संपूर्ण नाव काय?
विशाल वासुदेव झेंडे.
बरं, आणि किती दिवसापासून तुमची वारकऱ्यांची सेवा करण्याची परंपरा चालू आहे?
हे आम्ही तसे पहिले ना आम्ही जवळजवळ 10-15 वर्षापासून पोहे वाटप करत होतो, पण गेले हे चौथं वर्ष आहे. त्यात चौथं वर्ष आम्ही ना वडापावचं नियोजन करतोय. तर जवळजवळ आपण जवळपास 10,000 वडापाव या ठिकाणी वारकऱ्यांना वाटप करतो.
अरे बापरे, तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा. या नियमाप्रमाणे तुम्ही आज 10 वर्ष झालं वारकऱ्यांच्या सेवेत रत आहात.
हो.
माझ्या चॅनल कडून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मनोभावे सेवा करणार पाहिलं का? पावसामध्ये वारकऱ्यांचं चाललेलं हाल पाहिलं का? पडत्या पावसामध्ये संत सेवेला वाहून घेतलेले हे वारकरी संप्रदाय पाहिलं का? पाहिलं का? आणि ह्या ठिकाणी चाललेली वडापावची वाटप पाहिलं का? इथं चहा वाटप आणि हे एकंदर वारकऱ्यांचं जनसमुदाय. एक मिनिट, पडत्या पावसामध्ये हे चहाचं वाटप आणि मनोभावे सेवा करणारे हे पाहिलं. सुंदर. तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा. या संत वचनाला जागरूकता सांभाळून वारकऱ्यांचे मनोभावे सेवा करणारे हे रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
आपलं संपूर्ण नाव काय?
स्वप्नील विलास बाणेकर.
हा, हे किती दिवसापासून तुमची परंपरा आहे वारकऱ्यांच्या सेवेसाठी? हा?
5 वर्ष.
हा, म्हणजे वारकऱ्यांच्या सेवेसाठी हे तुमचा अट्टा चाललेला आहे का? अच्छा, ओके, धन्यवाद माझ्या चॅनल करून तुम्हाला. संपूर्ण वारकऱ्यांची मनोभावे चाललेली सेवा आणि तन मन धन या न्यायाने चाललेली एकंदर सेवा पाहिजे.
हो माऊली, पुढून या ना, असे असे या, सगळ्यांना येऊ द्या पुढं.
इथे इथे इथे.
इथं आमचं बापू हे उभा राहिल्यात, बघितलं का? आमचं विठ्ठल बुवा बापू हे बी वारकरी इथं उभा आहे. मनसोक्त वडापावाचा आनंद लुटणारे वारकरी पाहिलं का? कसं काय वाटतंय वारकरी? पाऊस आहे व भयंकर पावसामध्ये फजिती चालली वारकऱ्यांची. बघा, त्या वयामध्ये सुद्धा आजी वारी करतात. ह्या आता चहा प्यायचं काम चाललंय आजींचं. ओके. असणारा देहू, हा देहू पुणे रोड बरोबर, म्हणजे आकुर्डी मार्ग. आणि ह्या आकुर्डी मार्गावर म्हणजे देहूकडून पावसात येणारे वारकरी पाहिलं. आणि हे चालू असणारा भयंकर पाऊस आणि अशा पावसामध्ये सुद्धा निष्ठेने वारी करणारे हे वारकरी पाहिले. कसं काय वाटतंय एकंदर बघितलं.
माऊली, वडापाव घ्या, वडापाव.
रामकृष्ण हरे माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं संपूर्ण नाव काय?
मी सूर्यकांत मच्छिंद्रनाथ झेंडे, राहणार झेंडेमाळा, देवगाव.
बरं. अच्छा, हे वडापावाची तुमची परंपरा किती दिवसाची म्हणजे वारकऱ्यांची सेवा?
हे आता आम्ही पूर्वी जेवण करायचो, त्याच्यानंतर पोहे चालू केले आणि जसं जसं देवगाव वाढत गेलं तसं तसं जेवणाची भरपूर सोय झाली.
बर हा. बर हा. हा.
त्यामुळे आम्ही काहीतरी वेगळं आयटम करायचं म्हणून आम्ही वडापाव आणि चहा ठेवतोय 3 वर्ष झाले.
अच्छा अच्छा अच्छा. अंदाजे किती वडापाव तुम्हाला वाट वाट
आम्ही दरवर्षी वाढवत चाललोय, 6,000 10,000 असा कंटिन्यू वाढवत वाढवत राहणार,
म्हणजे तुमची परंपरेची सेवा आहे म्हणायचं.
कायम स्वरूपी चालू राहणार.
तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा. ह्या न्यायाने हे वडापाव वाटणारे प्रत्यक्ष मालक आणि वारकऱ्यांची करणारी सेवा म्हणजे मनोभावे करणारी सेवा, त्याच्याबद्दल माझ्या चॅनलकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा, धन्यवाद. ठीक आहे.
प्रवीण रघुनाथ झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 3 वर्ष वडापाव करतोय.
हा, अच्छा, बोला. हा. हा. अच्छा.
वारकऱ्यांना वडापाव आणि चहाची सोय आम्ही करतोय.
हा, अतिशय उत्तम. वारकरी खुश आहे. आणि अगदी विशेष म्हणजे माऊली, भरपूर जेवढं पाहिजे एवढं वडापाव खा, किती बी कटाळा येऊस तर चहा प्या, वडा खा.
किती पण काही नाही, दरवर्षी वाढवतच जाणार आहे आम्ही अजून.
हा, किती असं वारकऱ्यांची सेवा करा. अच्छा अच्छा, ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.